नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, तासगाव, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो आपला संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, शेवटच्या टप्प्यातील साखर कशी वाढवाल, त्यासाठी सल्फेट ऑफ पोटॅशची स्लरी आपण कशी द्याल. मला माहिती आहे बरेच बागायतदार एक SOPचं पोतं, 2 0-0-50ची पोती ठिबकमधनं सोडतात, SOP टाकून घेतात. ह्याचं 5,500 ते आणि हे 2,500-2,500 म्हणजे जवळजवळ 10,000 ते 15,000 रुपयाची SOP आपण टाकून देतो, तरी सुद्धा शुगर वाढत नाही किंवा काडीची पक्वता आपल्याला म्हणावी तशी मिळत नाही आणि काडीची पक्वता झाल्याशिवाय आपल्याला शुगर मिळत नाही आहे. गणित लक्षात घ्या, 25 किलो SOPत आपल्याला 25 पोती SOPचा फायदा आपल्याला मिळवायचा असेल तर SOP टाकण्याची पद्धत फक्त आपल्याला बदलावी लागेल, प्रचंड फायदा मिळतो. खरड छाटणीला अनेक बागायतदारांनी या SOPचा स्लरीचा वापर करण्याचा प्रयत्न केला, तसे व्हिडिओ आपण देण्याचा प्रयत्न केला. काडी पिकलीच, पण काडीनंतरचा जो खुडा होता तो सुद्धा पिकला आणि त्यामुळं पानं सुद्धा शेवटपर्यंत टिकली. इतका प्रचंड फायदा ह्या SOPच्या स्लरीचा होतोय. सगळ्याच पिकांसाठी वापर केला तरी चालेल. SOPची स्लरी कशी तयार करायची सांगतो. त्या अगोदर वेलीत साखर कशी तयार होते बघा, ध्यानात घ्या. झिंक आणि फॉस्फरसच्या रेशोनं वेलीत फोटोसिंथेसिसच्या माध्यमातून साखर तयार होते आणि तयार झालेली साखरेचं पक्वतेत करायचं असेल तर त्याला सल्फेट ऑफ पोटॅश लागतो आणि हा सल्फेट ऑफ पोटॅश तयार झालेल्या साखरेचं कन्व्हर्जन फळात रूपांतर साखरेचं निर्माण करण्यासाठीचा करतो. मग हे पोटॅश आपल्याला जर व्यवस्थित पद्धतीने वेलीला जर आपण दिलं तर तुफान रिझल्ट्स मिळत आहेत. ध्यानात घ्या, 500 किलो शेण घ्या, झाडाखाली अंथरा, त्यावर प्लास्टिक पेपर त्याच्या खाली टाका. ओलं शेण देशी गाईचं मिळालं तर तुफान आहे. एक देशी गाई 5 एकर द्राक्षबाग सांभाळू शकते. शेण अंथरा, त्याच्यावर शेंग पेंड 25 किलो टाका, त्याच्यावर सल्फेट ऑफ पोटॅश 25 किलो टाका, चांगलं एकत्र मिसळा, त्यात थोडं डिकम्पोजरचं पाणी टाका, पुन्हा एकदा चांगलं एकत्र मिसळा आणि ते बारदानानं झाकून घ्या आणि रोज किमान 20 ते 40 लिटर डिकम्पोजरचं पाणी त्याच्यावर मारा.
आणि त्यानंतर बरोबर 7 ते 8 दिवसानंतर ती बारदान बाजूला काढा आणि प्रत्येक झाडाला थोडी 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 पाणी करून त्याचं किंवा ड्रीप चालू असताना टाकून द्या, जमिनीत ती विरघळून निघून जाईल. तुम्हाला 8 ते 10 दिवसात काडीची पक्वता, काडीची मॅच्युरिटी तुफान दिसेल की 25 किलो SOP 25 पोती SOPचा फायदा झालेला तुम्हाला दिसेल. आणि शुगर आणि मण्याचे देठ सुद्धा तुम्हाला चांगले, म्हणजे काडीचे देठ सुद्धा तुम्हाला चांगले पिकलेले दिसतील. इतके तुफान रिझल्ट त्याचे मिळत आहेत. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन आपल्याला काढायचं असेल तर आपल्याला फिजिकल वर्क करावं लागेल, बागेत काम करावं लागेल. नुसती SOPची किंवा 0050 ठिबकमधून सोडून देत बसण्यापेक्षा जरी स्लरी तयार करून आपण टाकण्याचा प्रयत्न केला तर पैसा आपला चांगला वाचेल. आणि पैसा वाचवणं हेच मिळवणं आहे, लक्षात घ्या. आपला जो संवाद चालू आहे, आपली जी चळवळ चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीची, ती चळवळ जास्तीत जास्त चॅनल शेअर करून करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.